आ, शिवाजी पुलावर हो आहोत आपण आणि तिथं नेहमीप्रमाणे पुरा पुराचे पुर नीट्रस्त झालेले मंडळी होते तिथं एक तिथं एक आ, होता की दोन तीन ठिकाणी मोठे छोट छोटे ब्रिज बांधून पाण्याचा फ्लो रेग्युलेट करता यायला पाहिजे जेणेकरून तिथं जी पातळी जी आहे ती एक एक फूट दीड फूट आणि कमीत कमी कमी होऊ शकेल जिल्ह्यातली जी परिस्थिती काय आहे ती मी आत्ताच डायरेक्ट एअरपोर्ट इथं आलो आहे आता ती परिस्थिती काय आहे समजून घेण्यासाठी फिरायला लागलोय लोकांना काय लोकांना निश्चित वाटते की असं असले पूर वारंवार येऊ नयेत आणि पण ते काही नैसर्गिक असतात काही माणसामुळे झालेले जे प्रश्न आहेत निर्माण झालेले प्रश्न आहेत ते आपण सोडवायचं पहिले प्रयत्न केला पाहिजे नैसर्गिक आहे ते आपल्याला आत्ताच काही त्याला हात लावता येणार नाही करता येणार नाही ते एक निश्चित कारण आहे की जिथे जिथं जसा हा ब्रिज जसा आहे तर तिकडची बाजू अजून बरेचसे पाणी फ्लो होण्यासाठी मोठी जागा राहायला आहे अशा अनेक ठिकाणी जिथे जर हायवेवर निघ एक बॉटलनेकच झालेला बे, आहे बॉटलनेक मुळे आपण साधे बाटली पाणी जर खाली टाकायला बघतो तर पडत नाही तसंच त्याची वाहतूक पाण्याचा फ्लो कमी झालेला आहे त्याची भेट होणार आहे आणि आढावा त्यांच्याबरोबर घेणार घेणारच आम्ही सगळे सगळे येणार आहेत मला वाटतं पालकमंत्री सुद्धा आहे आणि आम्ही सगळेच घेणार आहोत आणि त्यातनं काय निघतंय ते बघूया आणि त्यांचा अधिकृत रिपोर्ट काय तो घेऊया अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सब्सक्राइब करा